बरोबर ना? कुठल्याही संघटनेची सुरुवात अशीच असते. मी तुम्हाला एक गंमत सांगतो. समग्र सावरकर खंडामध्ये लिहिलेलं आहे, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी माहीत, हे नाव माहीत नसणारा माणूस कोणी भारतात नसेल. यांनी जगातल्या जवळजवळ सगळ्या देशांवर राज्य केलं. या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना जेव्हा झाली, ती स्थापना करताना फक्त तीन माणसं होती. किती होती? फक्त तीन. आणि त्याच संस्थेनं, त्या ईस्ट इंडिया कंपनीनं जगभर राज्य केलं. तद्वतच छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरजवळ रायरेश्वरच्या डोंगरावर, रायरेश्वरच्या मंदिरामध्ये जेव्हा स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, तेव्हा बोटावर मोजण्याइतके पंचवीस एक सवंगडी महाराज सोबत होते. आधारावरती महाराजांनी ही अखंड दौलत निर्माण केली. आता आपण जरासं सगळ्या गोष्टीकडनं वळून फक्त गोष्टीकडे येणार आहोत, कारण मला स्किप तर मुख्य बोलण्याचा आरमाराचा विषय आपला राहील. आरमार आणि काही एक महत्वाचा इतिहास जो बऱ्याच जणांना माहित नसतो, त्याविषयी आपण बोलणार आहोत. म्हणून महाराजांच्या आयुष्यातल्या काही घटना आपण स्किप करून साधारणतः आरमार स्थापनेपर्यंत येऊया. सोळाशे सत्तावन्न साली कल्याण जवळच्या घाटवर तेल बैला नावाचा किल्ला आहे आणि तेल बैलाच्या बाजूला तेल नावाचा घाट आहे. त्या घाट उतरून महाराज कल्याण आणि भिवंडीला आले. शिवभारत नावाचा ग्रंथ आहे. कवींद्र परमानंद गोविंद नेवास, छत्रपती शिवाजी महाराजांचे समकालीन कवी, यांनी महाराजांवरती ग्रंथ लिहिला, त्याचं नाव आहे. बत्तीस आहेत आणि तेहतीसावा अध्याय अपूर्ण आहे. ते गेले. महाराजांच्या राज्याच्या पूर्वीच हे कवींद्र गेले. समाधी कुठे आहे माहिती? कधी मुद्दाम केला तर कोल्हापूर स्टँडच्या मागे अगदी वॉकिंग डिस्टन्स वरती त्यांची समाधी आहे. मुद्दाम जाऊन बघा. भारतामध्ये एक श्लोक आहे. महाराज जेव्हा कल्याणला उतरले ना तेव्हाचा श्लोक आहे. तो श्लोक असा आहे, त्वया गृहीत्वा कल्याणम तथा भीमपुरमपि यवनानां महासिद्धी निलया किल पातिता. या शब्दाचा अर्थ होतो, तुमच्याच घरात कल्याण आणि भीमपुरी म्हणजे भिवंडी, इथं शिवाजी महाराजांनी आक्रमण का केलं, पाडलेले आहे. हे मी शिवभारतामध्ये स्वच्छ उल्लेख आहे, मंदिर पाडलेलं आहे. यानंतरच्या काळात डॉक्टर फ्रायर नावाचा एक फ्रेंच माणूस होता, प्रवासी होता, डॉक्टर होता तो माझ्यासारखा. तर या डॉक्टर की जेव्हा मी भारतात आलो तेव्हा जी जागा दिली होती ती जागा साधारण मशीन.
नावाचा मुंबईचा गव्हर्नर होता, राज्याभिषेकाच्या वेळेला त्याला त्या तांब्याच्या बदलात कल्याण आणि भिवंडी परिसरातल्या लोकांनी, चौल आणि या भागातल्या परिसरातल्या लोकांनी नारळ, सुपारी, काथ्या दिलेला आहे, तो बदल्यात तो घेऊन जा अशी हुंडी दिलेली होती. त्यावेळी गोडाऊन म्हणून हीच मशिदी वापरायला यायचे. उल्लेख हा जेराल्ड लॉन्जियर आपल्या अकाउंट्समध्ये करतो. हे उल्लेख पुरेसे आहेत मला वाटतं. तर आपण आरमाराकडे येतोय. कल्याण आणि भिवंडी महाराजांनी घेतलं आणि महाराजांना लक्षात आलं समुद्र पाहून की समुद्र ही नेमकी ताकद आहे सर्व इंग्रज टोपीकरांची, व्यापाऱ्यांची आणि महत्वाचं करून सिद्धीची. सिद्धीबद्दल मी मुद्दाम सांगणार आहे. सिद्धी म्हणजे कोणी लांबच्या आलेले कशातला म्हणजे काहीतरी वेगळं समीकरण आहे अशातला भाग नाही. आफ्रिकेमध्ये ॲबिसिनिया नावाचा एक छोटासा देश आहे, राज्य आहे. त्या ॲबिसिनियामधले आलेले लोक ज्याला ॲबिसिनियन असं म्हणत आणि ॲबिसिनियनचा अपभ्रंश म्हणून त्याला हबशी म्हटलं गेलं आणि हे हबशी म्हणजेच हे सिद्धी. या सिद्धींनी मुरुड जंजिरावर आपलं स्थान सगळं संस्थापित केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलं की आपण आरमार बांधायचं. कल्याण आणि भिवंडी आणि चौल या भागामध्ये, पेण या भागामध्ये महाराजांनी आरमार बांधायला सुरुवात केली. महाराजांचं आरमार कोण बांधत होतं माहितीये आपल्याला? एक असा नेहमी मी बऱ्याचदा ऐकलं की परदेशी वस्तू वापरू नयेत, स्वदेशीचा आग्रह धरावा, बरोबर आहे, पण जिथं गरज आहे ना तिथं परदेशी वस्तू वापरा आणि आपला स्वार्थ साधून घ्या, हे महाराजांकडे शिकायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आरमार बांधणारे दोन पोर्तुगीज अधिकारी होते. या दोघांची नाव आहेत रुई लायता वेगश आणि फेर्ना वेगश लायता. हे पिता पुत्र आहेत आणि यांच्यासोबत चारशे पोर्तुगीज आणि इतर लोक मराठी साम्राज्याचा आरमार बांधत होते. आपलं आरमार बांधायला कोणाला ठेवलं होतं? पोर्तुगीजांना. त्यांना मुबा काय असेल तो मोबदला दिला असेल, पण मराठ्यांचा आरमार पोर्तुगीजांनी बांधलं का? कारण आरमार बांधण्याची आपली जे ज्या काही त्या टेक्निकल गोष्टी लागतात तेव्हा आपल्याला अजून माहित नव्हत्या. स्वतंत्र भारताचा विचार केला तर जवळजवळ एकोणीसशे एकसष्ट सालापर्यंत एअरफोर्सचे जे मुख्य अधिकारी ते ब्रिटिश होते, कारण ते तंत्रज्ञान आपल्याकडे उपलब्ध नव्हतं, आपण त्यात पारंगत नव्हतो, म्हणून हे करत होतो. हे जेव्हा आरमार बांधायला सुरू झालं, ताबडतोब वसईचा किल्लेदार ज्याचं नाव अँटोनियो मेलिंडो कास्ट्रो, हे आता हे पोर्तुगीज नाव एवढी वाकडी तिकडे असतात की जीव वाकडी व्हायला लागते. हा अँटोनियो मेलिंडो कास्ट्रो यानं काय केलं, ताबडतोब पत्रव्यवहार केला.
आणि सांगितलं इकडं काहीतरी आरमार बांधायचं सुरू आहे आणि ताबडतोब काहीतरी त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. त्याला एक उत्तर आलं, हे खूप महत्वाचं आहे उत्तर. त्याला उत्तर असं आलं की शिवाजी कोकणात तसा बऱ्यापैकी मोठा झालेला आहे आणि त्याच्याशी सलगीनच बोल आणि सामंजस्यामध्ये त्याच्याशी करार कर आणि त्याच्याशी फार भांडत बसू नको, असं पत्र आलं आणि मेलू the Castro शांत राहिले. म्हणजे महाराजांची ताकद फक्त सोळाशे सत्तावन्नची गोष्ट सांगतो, सत्तावीस वर्षाच्या महाराजांची ताकद काय असेल त्याचा तुम्ही अंदाज लावा. कुणालाही न घाबरणारी ही जमात, पोर्तुगीज, इंग्रज हे सगळे. अशा रीतीनं तिथं अवघ्या तीस नौका बांधल्या गेल्या. गुराबा, तरांडी, मचवे, बतेले, तिरकाठी ही सगळी त्यांच्या नाविक दलात असणाऱ्या. माझ्याकडे मी मंडळी सांगू, पण तुमचा सरळ सरळ संबंध आरमाराशी आहे. आणि जहाज बांधली गेली, आता समुद्र काढणार तर महाराजांनी तात्पुरता करार व्यापार ही जहाज सगळी वापरणार आहोत आणि तो करार केला गेला म्हणून महाराजांची जहाज समुद्रात उतरली गेली. हा पहिला कोणत्याही साम्राज्याचा चोल आणि कलिंग म्हणजे साधारण सातव्या आणि आठव्या शतकात भारतामध्ये आरमार असलेल्याचे उल्लेख सापडतात. नंतर कोणी जर आरमार निर्माण केला असेल तर ते आहेत छत्रपती महाराज. आरमार निर्माण केलं म्हणजे का, समुद्री सीमा किंवा सागरी सीमा जर सुरक्षित असेल तर तुमचा मुलूख सुरक्षित राहायला काहीही अडचण नाही. हे चारशे वर्षापूर्वी ओळखलं, पण आज कित्येक टेक्नॉलॉजी असून सुद्धा आपणाला ओळखता आलं नाही, म्हणून सव्वीस अकरा सारख्या घटना घडतात. जर महाराजांच्या चरित्रातून शिकायचं असेल तर हे शिकायला हवं. आपलं आरमार, आपलं इंटेलिजन्स तितकं ताकदीचं जर झालं घडणार नाहीतच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून शिकताना अशा काही जरी त्यांच्या पैलूंचा विचार केला तर नक्कीच आपल्याला नवीन नवीन गोष्टी ऐकायला मिळतील, त्या बघायला मिळतील. जेव्हा हे आरमार तयार झालं तेव्हा आरमाराचं काम पाहणारा आरमाराचा मुख्य अधिकारी होता मायना भंडारी. या मायना भंडारी अजून एक नातेवाईक ज्याला वेंजी असं म्हणायचं, याला पुढे दंग म्हणून ओळखलं जायचं, दौलत, ही सगळी लोक महाराजांचा आरमार बघत होते.
महाराजांच्या काळात आरमारी आरमार इतकं डेव्हलप झालं की त्याचं एकच उदाहरण सांगतो तुम्हाला. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं आरमार निर्माण झालं तेव्हा इंग्रजांनी एक पत्र सुरतेला पाठवलं की असा शिवाजीनं काहीतरी आरमार निर्माण केलं, पस्तीस काहीतरी त्यांनी छोटी छोटी जहाजं निर्माण केले, आम्हाला एक फ्रिगेट दिलं. फ्रिगेट म्हणजे युद्धवाहू नौका. एक फ्रिगेट दिलं तर एक दोन तीन वेळा आम्ही खलास करून टाकू, इतकं किरकोळ आरमार शिवाजीचं आहे. असं पत्र सुरतेकर इंग्रजांना महाराष्ट्रातून मुंबईकर इंग्रजांनी कळवलेलं आहे. ही गोष्ट आहे सोळाशे सत्तावन्न. आणि त्याच नंतर एक लढाईचं मी आता वर्णन करणार आहे. सोळाशे एकोणऐंशी साली सिद्धीचं जर तुम्ही मुरुड जंजिरा जर बघितलात तर मुरुड जंजिरा आणि मुंबई या दोन बेटांच्या बरोबर मध्यामध्ये एक बेट आहे, त्याचं नाव आहे खांदेरी आणि उंडेरी. अलिबाग, त्याचा अलिबाग खरं तर त्यानंतर अलिबाग झाला. अशी सवय आहे हो साधारण नावं बदलायची. या श्रीबाग जवळ खांदेरी बेटावरती महाराजांनी किल्ला बांधायला घेतला. त्याचं नाव हे इंग्रजांना कळालं अशा पद्धतीनं काहीतरी सुरू आहे. त्यांनी ताबडतोब आपला एक माणूस पाठवला. त्यांना सांगितलं की काय बांधू नका तुम्ही. त्यांनी सांगितल्यानंतर मायनाक भंडारीने स्पष्ट शब्दात सांगितलं की हे मी फक्त माझ्या राजाचा हुकूम मानतो, तुम्ही काही मला याबद्दल सांगू नका आणि हे बांधकाम चालूच राहील. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यांनी ताबडतोब आपली युद्धवाहू युद्धवाहू नौका रिवेंज तिचं नाव आणि हंटर अशा दोन युद्धवाहू नौका आणि वरती पाठवली. सोळाशे एकोणऐंशी गोष्ट आहे, अवघ्या वीस बावीस वर्षातली गोष्ट आहे. वीस बावीस वर्षानं ज्या ठिकाणी पस्तीस युद्धवाहू नौका घेऊन हे आणि हे रिवेंज आणि हंटर ही जहाजं घेऊन ब्रिटिशांची गलबत खांदेरीवर हल्ला करण्यासाठी आले आणि इकडे मायनाक भंडारी त्याची ती गलबत घेऊन प्रतिकार करायसाठी थांबलेला आहे. खांदेरीला जिथून रसद पुरवले जाते, थळ थळ नावाचा छोटासा भाग आहे, भूभाग आहे, जिथून रसद पुरवली जायची, याच्या बरोबर मध्यावर येऊन हे रिवेंज थांबलं आणि येणारी रसदच थांबवली. याला आता वाटायला लागलं आता मराठे शरण येतील, नंतर मराठे शरण येतील, पण ते काही थांबायचं नाव घेईना. थोडा वेळ गेल्यानंतर कळालं की आपण इथं गस्त घालत असताना सुद्धा छोट्या छोट्या नौका ज्या रात्री प्रवास करतात आणि थळपासून सगळ्या गोष्टी रसद सगळी खांदेरीवरती सुरू आहे हे त्याच्या लक्षात आलं. तर त्या अधिकाऱ्यानं परत ब्रिटिशांना एक पत्र पाठवलेलं आहे.
सोळाशे एकोणऐंशी साली झालेल्या लढाईमध्ये इंग्रजांनी सपाटून मार खाल्ला. त्यांच्या जवळजवळ सगळ्या युद्धनौका मारल्या गेल्या, जवळजवळ तीनशे साडेतीनशे सैनिक मारले गेले, त्यांच्या युद्धनौका जप्त केल्या गेल्या, तोफा जप्त केल्या गेल्या, दारुगोळा जप्त केला गेला. आणि एवढं झाल्यानंतर हरलेल्या अवस्थेत इंग्रज वखारीत जात आहेत आणि पत्र लिहित आहेत. सोळाशे सत्तावन्न साली लिहिलेलं पत्र आहे. ते पत्रात सांगतायत, Britannia rules the waves, Britain shall never be the slaves. म्हणजे आम्ही लाटांवर राज्य करतो, ब्रिटिश कधीही गुलाम असू शकत नाही. हे बोलणारे कोण? इंग्रज. सोळाशे एकोणऐंशी साली पत्र लिहित आहेत. पत्र उपलब्ध आहे बरं का अजून आज पण. शिवाजी महाराजांच्या सैन्यात असणाऱ्या त्या चपळ छोट्या बोट, चपळ छोट्या नौका आमच्या सैन्यात पाहिजे तरच इंग्रज आरमार काहीतरी चांगल्या गोष्टी करू शकेल किंवा विजय संपादन करू शकेल. अवघ्या बावीस वर्षात झालेलं हे ट्रान्सफॉर्मेशन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून शिकायचं ना ते हे शिकायचं. आम्ही एखादी नोकरी करायला सुरू करतो, पस्तीस वर्ष तिथंच नोकरी करत राहतो, पस्तीस वर्ष रिटायर होताना पण तिथेच असतो. आणि प्रगती काय केली? दोन बंगले बांधलेले असतात, एखादा फार्म हाऊस, पोरगा इंजिनियर डॉक्टर झालेला असतो, संपला विषय. पंधराव्या वर्षी स्वराज्याची प्रतिज्ञा करताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात फक्त चाळीस हजार होणांचं राज्य होतं. ते राज्य पोचलं राज्याभिषेकाच्या वेळा एक कोटी होण इतका महसूल जमा करणारं राज्य महाराजांनी निर्माण केलं. चाळीस हजाराची इन्व्हेस्टमेंट आणि एक कोटीचा टर्नओव्हर, आजच्या भाषेत साधे शब्द. आज्ञापत्र नावाचा सुंदर ग्रंथ आहे रामचंद्रपंत अमात्य, जे महाराजांच्या सेवेत वयाच्या बावीसाव्या वर्षी अमात्यपदी लागले. या रामचंद्रपंत अमात्यांचं आज्ञापत्र नावाचं पुस्तक आहे. मुद्दाम बघा, खूप छान पुस्तक आहे. राजनीती, राजकारण, राज्याचं हित, राजाचं हित, प्रजेचं हित, कर्मचाऱ्यांचं म्हणजे जे राज्यात काम करणारे अधिकारी आहेत त्यांचं हित, या सर्व गोष्टी कशा असाव्यात याचं मूर्तिमंत आणि सुंदर उदाहरण म्हणजे रामचंद्रपंत अमात्यांची आज्ञापत्र. या आज्ञापत्रामध्ये महाराजांच्या तेरा मुवमेंट्सचं वर्णन केलेलं आहे. तर ते वर्णन आता सगळे तेरा सांगत नाही मी. कोणावरी चालून जाऊन तुंबळ युद्ध करून रणी आणले, कोणाचे भेटीस आपण होऊन गेले, कोणास भेटीस आणविले, कोणास एकांगी करून मारिले, कोणाचे डेरियास शिरून मारामारी केली, दुर्घट स्थळी नौका मार्गे प्रवेशिले, ऐसे जो जो शत्रू जसा जसा आकळावा तो तो शत्रू त्या पद्धतीने आकळून चंजीपासून कावेरी तीरापर्यंत निष्कंटक राज्य निर्माण केले. एक करोड महसूल, चाळीस हजार पागा, साठ हजार शिलेदार, कोट्यवधीचा खजिना, सहस्त्रवधी किल्ले, शतावधी किल्ले असे करून केवळ नूतन सृष्टीच निर्माण केली. काय केलं महाराजांनी? केवळ नूतन सृष्टीच निर्माण केली. ब्रह्मदेवाला जर कोणी मानत असेल, देव मानणारी पण आता कमी झाली, संख्या हळूहळू कमी व्हायला लागली. तेव्हा जबाबदारी त्यांवर आहे. सृष्टी निर्माण केली असं म्हणतात, ती आपण पाहिली नाही, आपण फक्त कल्पनांमध्ये आहोत. पण ही सृष्टी वाकी तुम्ही याची डोही याची डोळा पाहू शकता. आणि म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली प्रतिसृष्टी. त्या विश्वामित्राला सुद्धा, विश्वामित्रांना पण केली, पण त्याला सुद्धा मेनकेचा मोह झाला. पण या राष्ट्रपुरुषाला कशाचाच मोह नाही हो, कसलाच मोह नाही. त्याची सर्वात प्रिय पत्नी सईबाई सोळाशे एकोणसाठ एकोणसाठ साली सप्टेंबर महिन्यात गेल्या आणि नोव्हेंबर महिन्यात अफजल खान महाराष्ट्रावर चालून आला. किती विश्रांती घेतली असेल? पहिल्यांदा का म्हटलं महाराजांनी? आणि असं सांगितलं नाही की चला पुढे मी आहे तुमच्या मागं, अजिबात नाही. तुम्ही जर असाल एम बी ए वगैरे बी बी ए वगैरे केला असेल तर त्यामध्ये नेहमी शब्द वापरला जातो बघा, leading by example, leading by front. म्हणजे स्वतः समोर राहून नेतृत्व करायचं आणि मग मागे घ्यायचं. महाराजांनी स्वतःहून नेतृत्व केलं. अफजल खानाला भेटायला जायला दुसरा कोणी आला नसता का? छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
अफजल खानाला भेटायला कोणी तयार झाला नसता का? असताना महाराजांनी सांगितलं असतं, हजार लोक तयार होते. सांग राजा, तुझ्यासाठी, स्वराज्यासाठी, जिजाऊ मासाहेबांसाठी माझ्या शरीरावर, माझ्या कुटुंबावर काय ठेवू? तुळशीपत्र ठेवू की निखारा ठेवू, सांग. असं म्हणून शेकडो शेकडो सरदार महाराजांच्या आजूबाजूला उभे होते. पण असं कोणाला महाराजांनी सांगितलं नाही. महाराज स्वतः गेले, कारण स्वराज्य निर्माण करण्याची मनीषा आहे, स्वराज्य निर्माण करण्याची ख्याती आहे, ती महाराजांची स्वतःची होती, ती आणि कुणी निर्माण केलेली नव्हती. म्हणून महाराजांनी स्वतः या गोष्टींचा पाठलाग केलेला आहे. बऱ्याच जणांची एक तक्रार असते, म्हणजे जे खुसपट काढणारी काही मंडळी असतात त्यांची एक तक्रार असते की छत्रपती शिवाजी महाराजांनी बऱ्याच लढाया लपून छपून लढल्या, खुल्या मैदानात लढाई लढली नाही. मुळात आधी ही लोक वाचत नाहीत आणि वाचलं तरी त्यांच्या डोक्यात शिरत नसावं असं मला वाटतं. बखरीमध्ये स्पष्ट शब्दात उल्लेख आहे. कंचन मंचन नावाचा एक खिंड आहे. आपल्याला एक पावन खिंड माहिती आहे, दुसऱ्या खिंडी फारशा माहित नाही. तर कंचन मंचन नावाचा एक खिंड आहे आपल्या नाशिक जवळ, वणी दिंडोरी नावाचा भाग आहे. सोळाशे सत्तर साली सुरत लुटून महाराज येताना तिथे एक लढाई झाली आणि त्या लढाईबद्दल सभासदकारांनी लिहिलंय, खासा राजा, खासा राजा पाहता तो खासा राजा बख्तर घुगी घालून दो हातात दो पट्टे लढवून झुंजत आहे. काय करतोय? खुर्चीवर पाय टेकून बसलेलं नाही, पुढचे अमक्या ठिकाणी जा, डाव्या बाजूला अमके जा, उजव्या बाजूला तमके जा, नाही, मी स्वतः लढणार आहे, मी स्वतः उभे आहे, माझ्या मागून तुम्ही बाकीचे या. कोल्हापूरची लढाई, रुस्तुम यजमान फाजल खान यांना फटकवलं, फक्त पाच हजार फौज महाराजांकडे होती. तीस ज्या तीस नोव्हेंबर एक सोळाशे एकोणसाठ ची लढाई आहे. बावीस हजार फौज घेऊन आलेला फाजल खान रुस्तुम जमान यांना महाराजांनी पळवून लावलं होतं. खुल्या मैदानातली कोल्हापूरची लढाई आहे. कितीतरी उदाहरण देता येतील. दक्षिण दिग्विजयाच्या वेळेला कितीतरी अशा लढाया झालेल्या आहेत. तर लिडिंग बाय एक्झाम्पल म्हणजे स्वतः करून आधी केले मग सांगितले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातनं ज्या गोष्टी शिकायच्या आहेत ना त्या या आहेत. प्रतिष्ठानचे मंडळी जेव्हा काम करतात ना, जेव्हा एखादा कार्यक्रम, आता ही कार्यक्रम जेव्हा आयोजित केलाय ना, ते महिनाभर त्या लोकांनी काय केलेलं असेल ते एकदा शांतपणे घेऊन त्यांना विचार. आणि हे जेव्हा काम करतात ना लोक, टोप्या घालून मिरवायसाठी नाही करत. जेव्हा स्टेजवर त्यांना तुम्ही पाहता ना, त्याच्या आधी खुर्च्या सुद्धा असतात, त्याच्या आधी झाडू स्टेजवरती या व्यासपीठावरती येता येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातलं पण असंच झालेलं आहे. अचानक कोणी सिंहासनाधीश्वर त्यांना केलेलं नाही. तुमच्या आमच्यासारखे महाराज अशाच कुटुंबात जन्माला आले होते आणि असाच स्ट्रगल, असाच प्रचंड मेहनत करून महाराजांनी ही दौलत निर्माण केलेली होती. महाराजांच्या आयुष्यातला सर्वात मोठे जे प्रसंग आहेत ते प्रसंग आपण आज पाहूया नको. आरमार या गोष्टीवरती आपण लक्ष केंद्रित केलंय आणि आता मी परत येणार आहे हरणे गावाचे सुपुत्र, तुकोजी आणि अंबाबाई असे दोन एक दाम्पत्य होतं. मूळचं आडनाव यांचं संकपाळ, राणासांगचे ते वंशज असावेत असं काही जणांचं म्हणणं आहे. आता हे हरण्यात राहत होते. आदिलशाही मध्ये शहाजी राजांच्या पदरी हे काम करायचे आणि चौल भागातल्या काही गावांची त्यांना मोकादमी दिलेली होती. मोकदमी म्हणजे पाटील, म्हणजे त्यांना सुभा दिलेला होता. तर हे कुटुंब हरणेमध्ये राहत होतं आणि सुवर्णदुर्गाची किल्लेदारी त्यांच्याकडे होती. त्यांच्या पोटी एक माणूस जन्माला आला, त्यांचं नाव आहे कान्होजी. मूळचं आडनाव संकपाळ जरी असलं तरी नंतर यांच्या नावासमोर आंग्रे हा किताब हे आडनाव जोडलं गेलं. आणि त्याच याच गावाचा नागरिक, याच गावात जन्म झालेला व्यक्ती म्हणजे कान्होजी आंग्रे. मागच्या वर्षी बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशन नावाची एक संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून काश्मीर खोऱ्यामध्ये मेडिकल कॅम्प्स घेण्यासाठी माझी निवड झाली. म्हणजे काश्मीरचा असा बराचसा भाग आहे, छोटे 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 खेडे आहेत की जिथं पाच पाच तास प्रवास केल्याशिवाय घरात जाता येत नाही. एक गोळी घ्यायची असेल तरी चार ते पाच तास प्रवास करून जायला लागतो. कुपवाडा जिल्हा एकही दिवस तासात झालेली नाही, आयईडीचं एक्सप्लोजन झालेलं एखाद्या जवानाला मारलेलं नाही. अशी स्थिती बदलली. या कुपवाडा जिल्ह्यातच आणि मच्छी पोस्ट आहे. कोणी जर मच्छर ही पोस्ट अशा ठिकाणी आहे की जिथं जास्तीत जास्त टेम्परेचर, हायेस्ट टेम्परेचर, तिथं आमचा मेडिकल कॅम्प होता. आणि त्या युनिटचे हेड होते लेफ्टनंट अमित कुमार सैनी. त्यांनी आम्हाला इंट्रोडक्शन केलं. छोट्या छोट्या गावांमध्ये आमचे कॅम्प झाले, चार पाच हजार लोकांवरती आम्ही उपचार केले आणि तीन ते चार आम्ही छोटे छोटे शस्त्र. तर मला अभिमान वाटतो की त्या सैनिकांच्या लेफ्टनंट अमित कुमार सैनीने आम्हाला बोलवलं. पद्धत आहे आर्मीची शिस्त अशी, जो कोणी गेस्ट आलेला आहे त्याला त्याला घेऊन यायला जवान लागतात जागेवरती बसायला. तर आम्ही डिनरला आणि त्यांनी आम्हाला सगळं युनिट फिरून दाखवलं दुसऱ्या दिवशी.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, मच्छलच्या आधी कुपवाडा क्रॉस केल्यानंतर चार साडेचार तास प्रवास केल्यानंतर इथं आपण पोहोचतो. झेड गली नावाचा एक त्या डोंगरात जाणारा का कायम टेम्परेचर शून्य आणि दोन तीन वगैरे असतं. तिथंही हॉस्पिटल आहे. ते घाट उतरताना आर्मीला सुद्धा विचार करायला लागायचा अशी स्थिती होती. आणि त्या पोस्टला म्हणजे काय असेल ते विचार करा. उतरल्या उतरल्या मराठा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला. काही दिवसापूर्वीच आपले मुख्यमंत्री जाऊन तिथं ते उद्घाटन करून आलेले होते. तिथे त्या काश्मीरच्या खोऱ्यात महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि त्याच्या माग जवळजवळ अडीचशे फूट उंच आणि छप्पन फूट लांब तिरंगा पाहिला आणि डोळ्यात पाणी आलं. कारण त्या तिरंगाची शान आज जर कशा कशामुळे असेल तर त्या अश्वारूढ माणसामुळे आहे. हे सांगायला आम्हाला फार वेळ लागला नाही. पुढच्या काही क्षणांमध्ये अमित प्रजीने आम्हाला एक प्रश्न विचारला, मलाही विचारला की do you know who was the first admiral of Indian Navy? असा प्रश्न म्हटलं, मी पण जरासा पुचकळ्यात पडलो. इंडियन नेव्हीचा पहिला कोण असेल? आता एमपीएससीचा अभ्यास करून बरीच वर्ष झाली, नाही आता काही आठवत नाही. You are from Maharashtra? Yes. You are from province of Shivaji Maharaj? Yes. तुम्हाला माहीत पाहिजे म्हणून वधून घ्यावं म्हणून गप्प बसतो. R R fifty six Maratha light इन्फंट्रीचं एक युनिट सर, ज्याच्या अंडर सोळाशे सैनिक काम करतायत, तो मला सांगतोय.